आणि इथे लिहिलेलं इथे वाघांचा वावर आहे, इथं हे नक्षलवादी एरिया आहे, इकडे जाऊ नका, इकडे पाच सात मिनटं तेवढ्या वेळात माझी म्हणजे पूर्ण तंतरली होती, इतके खतरनाक तिथं.
जर इथे सातशे मीटरवर झाले तर थो थोड्याने पुढे येऊ शकतो.
हम्म.
त्यामुळे तुम्ही जिथे जाल मिनिमम पाच ते सात जण एकत्र असाल तरच जा, अदरवाईज एकट्याने प्रवास करू नका. आणि तोही ते रिॲक्ट होताना एकदम शांतपणे बोलतो. आले ना पिक्चर संपला ना, हे म्हणलं सगळं नाही असं बोलायला नको, माझ्याबद्दल काय नाही सांगेल.
<laughs> पिक्चर
त्यामुळे
मैत्री करतेस, बोलतेस.
मग इतकी मैत्री की तिला विचारलं की तू काय करते, हे याच्या मुलीचा रोल केलाय मी, असं सांगते ती.
हो. कसे आहात? व्हॉट्सअप काय चाललंय हार्दिक?
काय नाही, खरंच खूप छान वाटतंय आणि thank you so much की Rajshri Marathi आमचा इंटरव्ह्यू करते आणि सगळे एक्सायटेड आहोत.
अरे
सिनेमा येतोय, थोडेच दिवस राहिलेत आणि सगळ्यांच्या भेटीला एक सिनेमा येतोय.
हो.
म्हणजे आम्ही तर नेहमी जशी आमची ओळख झाली तेव्हापासून आम्ही काहीतरी वेगळं करूया, काहीतरी वेगळं करूया असं चाललं होतं. आमचे प्रोड्युसर आहेत शरद पाटील सर, यांची ओळख देखील आधीच्या आधी पण काही सिनेमांमध्ये, त्यांच्या सिनेमांमध्ये मी काम केलं होतं.
हम्म. हम्म.
तर ते काहीतरी वेगळं करायचं आहे, वेगळं करायचं आहे, पण असा काहीतरी एक वेगळा, इतका वेगळा प्रोजेक्ट केला असं वाटलं नव्हतं की खरोखर नक्षल एरियामध्ये जाऊन शूट करायचं आहे किंवा, कारण आप आपल्याला मेट्रो सिटीच्या व्यतिरिक्त काहीच माहीत नाही.
हम्म. हम्म. या बरोबर.
म्हणजे जर मी विदर्भ कोणाला विचारलं किंवा आपल्या आज जनरेशनमध्ये विचारलं काय म्हणतात, ताडोबा वगैरे एवढंच सांगतात, दुसरं काहीच सांगत नाहीत ते.
हम्म. या.
पण त्याच्या व्यतिरिक्त पण अशा काही गोष्टी आहेत या अनुभवायला मिळाल्या, त्यामुळे खूप मजा येते आणि खूप छान वाटते.
हम्म.
म्हणजे ट्रेलर बघून किंवा पोस्टर बघून, फर्स्ट लुक बघून लोकांना एक्साइटमेंट आलेली आहे की अरे काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
सो धमाल वाटते. Let's see आता काय होतं.
क्या बात. सुरेश सर, प्रेक्षक नेहमी बघतात विलन, प्रेक्षकांचा आवडता विलन मी असं म्हणेन, पण जेव्हा म्हणजे हा माझ्या मनातला प्रश्न आहे, दरवेळी जेव्हा सिनेमा ऑफर होतो आणि कुठेतरी माहिती असतं एक विलन व्यक्तिरेखा असेल, पण तरी तुम्हाला काय प्रश्न असतो की हा विलन आता कशा प्रकारचा असेल, या सिनेमाच्या बाबतीत काय प्रश्न होता?
नाही, खरंच आहे हे, कारण सैराटपासनं राजकारणी आणि मुळशी पॅटर्नपासनं इन्स्पेक्टर माझ्या पाठीमागे हात धुवून लागलेले आहेत, म्हणजे माझ्या अशा मानगुटीवरच बसलेले आहेत.
हो. या. <laughs>
आता एकतर मी आहे नाहीतर हा आहे, म्हणजे इन्स्पेक्टर आहे नाहीतर राजकारणी आहे.
राजकारणी आहे.
पण त्यात एक त्यात एक प्लस पॉईंट असा आहे की राजकारणी शक्यतो माझ्या वाट्याला विलन आलेत आणि इन्स्पेक्टर पॉझिटिव्ह असतात.
हां. हां.
विलन इन्स इन्स्पेक्टरच्या भूमिका ज्या आहेत मुळशी पॅटर्नमध्ये पॉझिटिव्ह असल्यामुळे कदाचित तशा प्रकारच्या आल्या आहेत. आणि तर तसाच यामध्ये सुद्धा हा इन्स्पेक्टर पॉझिटिव्ह आहे.
हम्म.
आता ही जी जशी ही नक्षलवाद्यांची बाजू आहे तशी विरुद्ध बाजू जी आहे पोलिसांची ती माझ्या वाट्याला आली ते
हम्म.
तर छान. म्हणजे आता खरं तर भूमिकेविषयी एक लाईन जरी बोललो मी आता तरी तो उलगडा होऊन जाईल असं ते कॅरेक्टर आहे, त्यामुळं मी ते नेमकं काय करतो ते ते सांगणार नाही, पण आहे शिस्तबद्ध कडक असा इन्स्पेक्टर आहे आणि चांगला हिरो जो आहे हार्दिक, हार्दिकच्या आयुष्यात जो जो टर्न करतोय, जो प्रयत्न करतोय तो त्या प्रयत्नात त्याच त्याच्यासोबत उभा असणारा हा इन्स्पेक्टर आहे आणि मजा येते.
अरे बापरे. हम्म.
<laughs> विलनचा जो तुम्ही प्रश्न केला त्याबद्दल तर शक्यतो आपल्या याच्यामध्ये काय होतं, आपण एक शिक्का जो बसतो की तो जो तुम्ही त्याच प्रकारच्या एकतर राजकारणी, एकतर मुलीचा नाहीतर मुलाचा बाप.
हो. बट सर तुमची पर्सनॅलिटी बघता
<laughs> तेच गमतीची गोष्ट आहे. काय होतं की तुम्ही एक प्रसिद्ध झाले एखाद्या गोष्टीने, तर सैराटच्या तात्यासाहेब पाटीलमुळे प्रसिद्ध.
या
ॲक्च्युली मी ज्यावेळेस या फील्डमध्ये आलो त्यावेळेस मी सिरियल्समध्ये म्हणा, छोट्या मोठ्या ज्यावेळेस भूमिका करत होतो किंवा सैराटमध्ये केलेली सिरियस ही माझ्या आयुष्यातली पहिली भूमिका आहे.
हां
मी त्याच्या अगोदर कॉलेजला असल्यापासून मी कॉमेडी नाटकं करत होतो.
हम्म
मी लोकनाट्य कला प्रकाराचा चार वेळेसचा विनर आहे युथ फेस्टिवलचा.
क्या बात आहे.
मी त्यामध्ये मावशी करायचो, <laughs> सोंगाड्या करायचो, सगळं करायचो. म्हणजे इतके कॉमेडी मी आता मी मोरूची मावशी केली, त्याच्यामध्ये बंड्या मावशीचा रोल केला आहे, तरुण तुर्क म्हाताऱ्यामध्ये प्राध्यापक बाराटक्केचा रोल केला आहे मी.
हो.
असे खूप म्हणजे एकांकिका नाटकं सगळ्यामध्ये मी कॉमेडीज करत होतो. मी आल्यानंतर जो हा सिरियस चेहरा माझ्या पाठीमागं लागला आहे विलन, मी म्हणजे मी खराच विलन वाटायला लागलो. लोक फोटो काढायला सुद्धा माझ्याबरोबर डेअरिंग करत नाहीत, म्हणायची अशी गर्दी जमा होते, नको बाबा याच्यात निघून जातात ते की याला नकोच म्हणायला की हा इतका, ते इतकी वाईट इमेज झाली माझी ती खलनायकी अर्थात, पण गंमत आहे त्यात सुद्धा, मजा वाटते.
वा. येस, तुझ्यासाठी कधी सुरुवात झाली अरण्य चित्रपटाची?
माझं घर तर काहीच नव्हतं. मला नंतर न कळालं, कारण पप्पा ऑलरेडी होते आणि मम्मी जेव्हा आले तेव्हा आम्ही डायरेक्ट नागपूरला गेलो आणि मग तिकडे वीणा दिदी, हार्दिक दादा सगळे होते.
हां. हम्म. पण तुला आवडतं ऍक्टिंग करायला?
हो, मी तीन वर्षाची होते तेव्हापासून करायचे.
हम्म. कधीपासून करतेस?
तीन वर्षाची होते.
तीन वर्षाची असल्यापासून तू ऍक्टिंग करतेस.
हो.
मला माहिती नव्हतं तीन वर्षाची असताना मी काय करणार आहे आयुष्यामध्ये. चेतन, कसा नेमका अरण्य चित्रपट घडलाय तुमच्यासाठी?
अ, घडला म्हणजे सगळ्या जंगलात घडला. <laughs> खूप मजा आली. वेगळी वेगळी भूमिका, म्हणजे ज- जसं सरांचं झालं की सरांना सिरियस रोल जास्त ऑफर होतात आणि मी आत्तापर्यंत खूप जास्त कॉमेडी करत आलो आणि पहिल्यांदा मला अ, खलनायकसारखी भूमिका ऑफर झाली आणि मला एक चॅलेंजिंग होतं करण्यासारखं आणि अ, असं वाटलं की त्या इमेजला मी कसं अ, पूर्ण न्याय देऊ शकेन. पण अ, स- साधारण असं वाटतं आता प्रेक्षक ठरवतील की मी किती चांगलं करू शकतो किंवा नाही, तर ते पिक्चर बघितल्यावर मजा येईल. <laughs>
नक्कीच. हार्दिक, तू मगाशी उल्लेख केला की नक्षलवादी एरियामध्ये शूटिंग, खरं तर मेट्रो सिटीजमध्ये शूट करणं ही खूप सोपी गोष्ट आहे, म्हणजे आपण इझिली करू शकतो, व्हॅनिटीज बऱ्याच गोष्टी आपल्यासाठी अवेलेबल असतात, तिथे नाही. आत्ता आपण जे बघतोय ग्लिम्सेस सोशल मीडिया, त्याच्यामध्ये हातामध्ये बंदूकसुद्धा आहे, पण पोरीप्रती ते प्रेमसुद्धा आहे, राईट? सो एक मी जर तुला विचारलं की काय आहे बाबा नेमकं अरण्य, काय असणार आहे, तर ते काय तुला समअप करायला आवडेल?
नाही, अ, अरण्य म्हटलं की आपल्या डोक्यात एकच येतं की जंगल.
या हो, जंगल.
तर ती जंगलातली कथा आहे, जंगलात राहणाऱ्या माणसांची कथा आहे, जंगलासाठी राहणाऱ्या माणसांची कथा आहे आणि त्यांच्या विचारांची कथा आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अ, अ, कदाचित सिनेमा बघताना इन्स्पेक्टर पण बरोबर वाटेल, ही आमची छोटी पण बरोबर वाटेल, विलन पण बरोबर वाटेल आणि कदाचित मीही बरोबर वाटेल.
हम्म. हम्म. ओ. हम्म.
म्हणजे प्रत्येकाची भूमिका ती ते बरोबर आहे, मग ती व्यक्त करण्याची पद्धत चुकीची आहे का, मग ते पुढे कसे येतात. आणि आपण म्हणतो ना शिक्षणाचं काय महत्त्व असतं, की शिक्षणाचं जे महत्त्व आहे की म्हणजे त्या बापाची फळी शिकलेलीच नाही आहे, त्यामुळे ते त्यातच ओघळत गेलेले आहेत.
हम्म.
पण तो त्याच्या मुलीसाठी काय करतो, जेव्हा त्याला त्या गोष्टी कळायला लागतात किंवा तो मुलीच्या बाजूने जेव्हा विचार करायला लागतो आणि मग त्याची ती धडपड की नाही आता काहीतरी केलं पाहिजे, मग तो कसा त्यातून, कारण त्याला माहिती आहे की जो फुटणार तो मरणार, कुठे जाणार ढगात.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
सो हे त्याला माहिती आहे की आणि आपणच तयार केलेला तो रूल आहे आणि आपणच तो ब्रेक करायचा आता, तर तो कसा करावा लागेल, कारण त्याला माहिती आहे पकडलं गेलं तर म्हणजे माफी वगैरे नाहीच, डायरेक्ट मारून टाकणार.
हम्म. काहीच नाही. या.
त्यामुळे ते एक वेगळं दडपण आणि ते एक छान पद्धतीचं एक वेगळं कॅरेक्टर आहे, खूप एक अंडरप्ले कॅरेक्टर आहे ते आणि खूप मजा आली ते करताना.
हम्म.
आणि खूप छान तिने पण रितिकाने खूप छान काम केलं आहे, खूप मजा आली. सगळीच टीम आहे आणि प्रत्येक आणि मेन जे तू म्हणालीस ना की जे मेट्रो सिटीजमध्ये आपल्याला सगळं मिळतं, तर मेन म्हणजे इथे काहीच नव्हतं, म्हणजे सिटीच नाही दूरदूरपर्यंत असं होतं.
हो. शूट. हां.
आणि त्यामुळे चोवीस तास आम्ही त्या शूटिंगमध्येच असायचो, कारण मोबाईलला नेटवर्क नाही, नेटवर्कच नव्हतं.
हम्म. नेटवर्कच नाही. अरे बापरे.
थेट हॉटेलवर आल्यावरती नेटवर्क होतं, किंवा कुठेतरी असं गेलं की एक काडी आली की अरे लोक असंच फोन धरून ठेवायचा, हां हॅलो हॅलो हा नंतर फोन कट.
हां.
त्यामुळे काय झालं ना, कोणी मोबाईलमध्ये अडकलं नव्हतं, वेळ मिळाला तर आराम करत होतं, कारण ऊन प्रचंड होतं, सगळ्याच गोष्टी होत्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे प्रत्येकजण चोवीस तास ना फक्त शूटिंगमध्ये होता.
होतं या.
त्यामुळे आता हे करूया, आता तसं करूया, आता मग थोडंसं असं करूया, त्यामुळे खूप मजा आली. आणि एकमेकांना सपोर्ट घेऊ देऊन आम्ही काम केलेलं आहे. आणि अशा भागात काम करतो की पहिलाच दिवस माझा होता आणि माझी जंगलातून एंट्री आहे, जी तुम्ही आता त्या टीझरमध्ये सुद्धा बघितली.
टीजरमध्ये हो.
आणि ती शूट करून आम्ही अशी बाहेर आलो आणि जस्ट असं टी ब्रेक वगैरे चालू होता आणि त्या गावकरी असतात ना आपल्या लोकल्स आपण घेतो युनिटमध्ये, त्यांच्या मोबाईलवरती मेसेज आला की अशा अशा ठिकाणी दुपारी बारा वाजता एका बाईवरती वाघाने हल्ला केला.
हम्म. ओ.
आणि ती जागा आमच्यापासून हार्डली पाचशे ते सातशे मीटरवरती होती. आणि मी म्हटलं आत्ताच लग्न झालं हो माझं, जरा म्हणजे धडकीच भरली ना शेवटी, वाघासमोर आपण काय करणार, त्याचं जंगल आहे, तो राजा आहे तिकडचा. पण त्यांनी पण आम्हाला लोकल्सनी सांगितलं तिकडे की तुम्ही कुठेही एकत्र आता फिरू नका, सध्या काहीच सांगता येत नाही, जर इथे सातशे मीटरवर झाले तर थो थोड्याने पुढे येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही जिथे जाल मिनिमम पाच ते सात जण एकत्र असाल तरच जा, अदरवाईज एकट्याने प्रवास करू नका.
हम्म. हम्म. हम्म.
सो ही एक ॲडव्हेंचरस मला वाटते आपली.
म्हणजे अभिनयाबरोबर हेही सांभाळायचंय.
हो नाही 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 फार फार एक खूप मजा आली.
हत्तीने पण तिथल्या एका कर्मचाऱ्याला तुडवला होता आणि त्याला पूर्ण त्याचा असा चोळामोळा करून टाकला होता.
हो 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 त्यामुळे ते प्रचंड भीती होती आणि मोस्ट ऑफ जास्त शूट आमचं नाईटचं होतं, त्या- त्यामुळे ती एक धडकी असायची की बाबा सगळं ओके ना. सो मग लाईट्स लावायला जाताना पण सगळे त्यांना पण, म्हणजे कारण क्रू आपला आहे त्यामुळे सगळ्यांना सपोर्ट करणं गरजेचं आहे.
हम्म. बरोबर.
व्हॅनिटी हा प्रकार नव्हताच, पण तरी जसं शक्य होईल तसं सरांनी आमच्या तिथे व्हॅनिटी अवेलेबल करून दिली होती.
हम्म.
पण आम्ही ते जंगल अनुभवलं, आम्ही तिथेच राहिलो, खुर्च्या टाकून तिथेच बसलो, कारण की हा अनुभव परत मिळणार नव्हता.
हम्म. मिळणार नाही, राईट.
त्यामुळे खूप मजा आली, खूप काही शिकायला मिळालं आणि खरंच जंगल किती महत्त्वाचं आहे ना हे तिथे राहूनच कळलं.
हम्म.
त्यामुळेच आपण उपक्रम केला आहे ना की एक तिकीट आणि एक झाड.
एक झाड, या.
सो ते ते तिथे गेल्यानंतर कळलं की नाही यार, हे खरं आयुष्य आहे हे, आणि आपण मटेरियलिस्टिक गोष्टींमध्ये आपण अडकून गेलेलो, पण हे खरं आपल्याला आयुष्य देतं, मिनिमम गोष्टी.
हम्म. बरोबर, मिनिमम गोष्टी. अगदीच. आणि अशा प्रकारचे विषय जे खूप वास्ट आहेत, ज्याच्यामध्ये रिसर्चचे मुद्दे बरेच असतात किंवा सेंटिमेंट्सचे मुद्दे सुद्धा असतात, अशा वेळी आपल्या त्या स्क्रिप्टला किंवा आपल्या त्या कॅरेक्टरला पकडून राहणं खूप महत्त्वाचं आहे. आणि here comes the डिरेक्टरचं ब्रीफ, की आपल्याला कशा प्रकारचं ब्रीफ आहे ते आपल्या व्यक्तिरेखेला, त्या आपल्या स्क्रिप्टला पकडून राहायला. चेतन, तुमच्यापासून सुरुवात करते. काय एक डिरेक्टरकडनं तुम्हाला ब्रीफ होतं की काय करायचंय, काय नाही करायचंय?
नाही, अमोल सरांनी, अमोल करंबे सर आमचे डिरेक्टर, त्यांनी आम्हाला पूर्ण सूट दिली होती की तुम्हाला जे योग्य वाटतं ना त्या हिशोबाने करा, पण तुमचं जे पात्र आहे त्याच्या बाहेर जाऊन काही करू नका.
हम्म.
कारण गंमत अशी होती की निगेटिव्ह करत असताना, म्हणजे माझा अनुभव असा, निगेटिव्ह करत असताना आपण कधीतरी लाऊडमध्ये पण जातो किंवा ए मी असं वगैरे ह्याच्यामध्ये पण जातो.
करेक्ट.
तर त्यांनी ते बांधून ठेवलं होतं की सूट आहे पण एवढंच पुरतं करा आणि जे छान दिसेल स्क्रीनला तेवढं करा. त्यामुळे आम्ही थोडेसे असे मोकळे होतो काम करण्यासाठी की हां कर सकते हैं, म्हणजे आपल्या पद्धतीने करू शकतो, पण आपल्याला या लाईनच्या बाहेर जायचं नाही आहे.
हम्म.
त्यामुळे आम्ही बिंदास कॅरेक्टर करत होतो आणि ते करताना पण सगळ्यांना मजा आली. आणि ते म्हणले ना सर आत्ता की वाघामुळे आम्ही सगळे इतके एकत्र होतो की इतकं बॉन्डिंग झालं आमच्यामध्ये की <laughs> त्याचे परिणाम सीनवर चांगले झाले.
हम्म.
<laughs>
आणि सिनेमा येईपर्यंत अजून आम्ही प्रत्येक गोष्टींमध्ये एकत्र. त्यामुळे
आणि हे विषय ना आपल्याला होमवर्क करायला सुद्धा खूप महत्त्वाचे ठरतात, की आपण कोरीपाटीने आपण ॲटलिस्ट काहीतरी जरा वाचून किंवा आपली आपली एक तयारी करून जाऊयात सेटवर, है ना चेतन? पडद्यामागे झाली आहे तयारी?
हां, पडद्यामागे नाही, पडद्यामागे तयारी म्हणजे ॲक्च्युली सीन वाचल्यानंतर थोडीशी तिकडची जी लँग्वेज होती ना त्याच्यावरचा जरा अभ्यास जास्त करावा लागला, कारण की तिथं भो वगैरे हे सगळं जास्त बोलतात.
तयारी केली आहे काही? हम्म.
तर आणि आपण काय इथे पुण्यात जे मराठी बोलतो तिकडची मराठी आणि इकडची मराठी खूपच फरक होता.
फरक आहे.
तर त्याचा अभ्यास जास्त करावा लागला की आता तर काही काही शब्द पण आठवत नाही, पण तिथे आम्ही रिहर्सल करताना केले होते की किधर जा रहा ना भो आणि असं वगैरे वगैरे, खूप गंमत होती ती. पण आम्ही तेवढ्या पुरतं एवढं पाठ करायचो की आता हा सीन निघून जाईल ना <laughs> तर त्यात मजा येईल, मग पुढच्या सीनला पुढचे डायलॉग पाठ करू, आता हा सीन काढून घेऊ.
हम्म. येस.
<laughs>
तू सांग मला, काय सांगितलं होतं अमोल सरांनी तुला तुझ्या व्यक्तिरेखेबद्दल, या चित्रपटाबद्दल, आणि तू काय तयारी केलीस का स्वतःची पडद्यामागे की आपल्याला काय कसं काम करायचं आहे?
तसं काही नाही, पण ती लँग्वेजच कोणाला येतच नव्हती.
हां.
तसं आमच्या गावाकडे पण तशी थोडीशी भा भाषा असते, तशी लँग्वेज, पण ही वेगळीच होती खूप.
हां.
मला म्हणजे प्रनाऊन्सच करता येत नव्हती ती, पण जसं आलं तसं केलं.
हम्म. कोणी शिकवलं तुला हे सगळं?
मम्मी पप्पा अमोल सर सगळे तिकडचे सेटवरचे सगळे होते आणि सगळ्यांनी.
हम्म, हम्म. कोणता कोणता शब्द सगळ्यात जास्त आवडला तुला त्या भाषेतला? आहे का लक्षात कुठला शब्द?
कोणतंच नाही.
कोणताच नाही? अयो, बरं ठीक आहे. सुरेश सर तुम्ही सांगा.
मला खरं तर हे टेन्शन नव्हतं, कारण भाषेचं किती भाषा त्यांची तिकडची, कारण इन्स्पेक्टर कुठलाही असू शकतो, कुठूनही येऊ शकतो, त्यामुळं ती तो प्रॉब्लेम नव्हता मला.
बरोबर. हम्म, हम्म. करेक्ट.
फक्त अमोलदादांशी चर्चा, फक्त भूमिकेचा स्वभाव काय याचा, हे कॅरेक्टर, कारण इन्स्पेक्टर तर खूप वेळा गेला आहे मी, तर त्यातलं की हा स्वभावाने कसा आहे इन्स्पेक्टर आणि नेमकं याचं लक्ष काय, ध्येय काय, कशासाठी आला आहे तो, इथं जी बदली झाली त्याची, तर तेवढंच अगोदर चर्चा झाली आमची. अगोदर शरद भाऊंनी फोन केला होता ज्यावेळेस साईन करायला, त्यावेळेसच त्यांनी सांगितलं होतं की भाई असं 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 कॅरेक्टर आहे, तर ते तुम्ही करावं अशी इच्छा आहे. मग त्यानंतर मग अमोलदादांशी भेट झाली आणि मग तेवढी चर्चा झाली त्या कॅरेक्टरविषयी. आणि चेतननी सांगितल्याप्रमाणे ते मुभा देत होते की तुम्ही हां तुम्हाला जे वाटतंय योग्य ते करा, म्हणजे आपण डिस्कस करून करू. फक्त मग त्यापेक्षा जर त्यांना वाटलं की नाही हे जात नाही त्या कॅरेक्टरला, मग ते सांगायचे की सर हे नको करूया आपण, पण करूया. पण मुभा त्यांनी दिली होती, मोकळीक सोडली होती. एक कलाकार म्हणून जे स्वातंत्र्य पाहिजे असतं ते दिलं होतं. अगदी स्वैर नसलं तरी पण स्वातंत्र्य दिलं होतं आणि मजा आली, खूप छान मजा आली. का आत्ता ब किस्सा सांगत होता हार्दिक, तसं मला एक किस्सा त्यांनी सांगत असताना आठवला. कारण गडचिरोली म्हटल्यानंतर आपल्या डोक्यात एक वेगळीच इमेज आलेली असते, नक्षलवादी एरिया वगैरे ते सगळं, आणि बदले बस.
गडचिरोली is equal to बदली.
आणि मी मी तिथं माझ्या एंट्रीचा सीन होता आणि रात्रभर शूट चाललं आणि दुसऱ्या दिवशी मला इकडे अर्जंट येऊन परत जायचं होतं, माझ्या घराची वास्तुशांती होती, त्यामुळं ते खूप रात्रभर चाललं होतं. आणि पहाटे वगैरे माझ्या एंट्रीचा सीन शूट होणार होता की मी बुलेटवर येतो पोलीस स्टेशनमध्ये आणि सगळे सीन चाललेत, मी गाडीत झोपलेलो होतो, मला उठवलं, म्हटलं की सर तुमचं एंट्रीचा सीन आला. मी गेलो, रात्री तीन वगैरे वाजले होते आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर गेलो, रोडवर बुलेट घेऊन उभा आणि इन्स्पेक्टरचे कपडे घातलेले, थ्री स्टार्स बीस, आणि उभा. नंतर माझ्या लक्षात आलं आपण गडचिरोलीमध्ये आहेत, रात्री तीन वाजलेत, इन्स्पेक्टरचे कपडे घातलेत बुलेटवर, समोर दोन ट्रका येत होते, त्या थांबले आहेत तिकडे. म्हटलं हे का थांबलेत? अरे बोल मी चालू केलं, अहो सर ॲक्शन नाही म्हटलं, ॲक्शन. अरे म्हटलं थांबा, ॲक्शन कसलं म्हटलं, बाहेर येऊन थांबा चार पाच जण, तिकडून जर कोणी आलं, कोणी इन्स्पेक्टर इथे येऊन थांबला म्हटलं नसलेला कुठं नावायचा माझा. मग ते सगळे जण आले, बाहेर येऊन थांबले. माझी त्या म्हणजे जवळजवळ दहा मिनटं माझे जे लक्षात आलं, पाच सात मिनटं, तेवढ्या वेळात माझी म्हणजे पूर्ण तंतरली होती. इतके खतरनाक तिथं वावर नसून सगळीकडे जंगल हो, जिकडे पाहाल तिकडे जंगल, जिकडे इकडं.
हम्म.
आणि इथे लिहिलेलं इथे वाघांचा वावर आहे, इथं तर हे नक्षलवादी एरिया आहे, इकडे जाऊ नका, इकडे, ते सगळं पाहून म्हणजे हार्दिकने सांगितल्याप्रमाणे मग नंतर जे एकत्र राहत होतो, एकत्र भेटत, कुठं जायचं तर मग एकत्र जायचं, एकटा दुकटा कोणाची हिंमत होत नव्हती कुठे जायची.
येस. हार्दिक, तू हे चॅलेंज कसं एक्सेप्ट केलंस? Because तू आत्तापर्यंत ज्या प्रकारच्या भूमिका केल्या आहेत आणि अरण्यमध्ये तू जसा दिसतोस खूप फरक आहे या सगळ्यामध्ये. सो चॅलेंज म्हणून होतं हे.
सगळ्यात महत्त्वाची त्याची दाढी गेली त्याच्यामध्ये.
दाढी, हा, एक आणि केस सुद्धा फारच आहेत ना.
<laughs> हो, नाही म्हणजे आधी मला शरद सरांचा फोन आला.
हा.
मी जसं मगाशी म्हटलं की आमची ओळख आधीची होती आणि शरद सरांचा आला फोन, चेतन सरांचा मला फोन आला की असं असं आहे, आम्ही तुझ्या घरी येतो आहे, आपण एका सिनेमाबद्दल जस्ट बोलूया.
हम्म. हम्म. हो.
मग आम्ही फोनवरती सिनेमाचं बोललो आणि गणपतीचे दिवस होते. गणपतीच्या तिसऱ्या दिवशी म्हटलं या घरीच या दर्शनाला आपण बोलूया.
हम्म.
तर सर आले आणि डिरेक्टर सर आले आणि अशी अशी म्हटलं छान आहे, मला आवडेल, आधीच मी सांगितलं होतं. डायरेक्ट त्यांनी ॲग्रीमेंट ठेवलं, म्हणजे इथून सुरुवात झाली की नाही तुम्ही आत्ताच्या आत्ता बाप्पासमोर तुम्ही ॲग्रीमेंट साईन करा, मी स्क्रिप्ट इथे ठेवतो.
हम्म.
ठीक आहे म्हटलं, चला सर, केलं साईन, चालू झालं. मग नंतर काय होतं, एक असं होतं की एक राणाची इमेज डोक्यात होती प्रत्येकाच्या, अजूनही राणाला विसरलेले नाही आहेत.
हम्म. तेच आहे, या विसरले नाही.
सो मी जेव्हा कथा वाचली तेव्हा मला असं वाटलं की तो जंगलात राहणार आहे, तर म्हटलं मी बॉडी थोडी वेगळी करू का, थोडंसं लूज बॉडी असू देत, कारण तो जंगलात राहणार, व्यायाम कुठे करणार, नाही तो एका मुलीचा बाप दाखवायचा आहे, तर काहीतरी आपण वेगळं काय करता येईल तसं करूया.
हम्म, हम्म, हम्म.
ते म्हणतात तुम्हाला जे योग्य वाटेल तसं तुम्ही करा.
हम्म.
म्हटलं तुमच्या कॅरेक्टरला धक्का लागणार नाही इतकी मी काळजी घेईन.
हम्म.
आणि मला तुला माहितीच आहे, मला आवडतं फार, म्हणजे वर्कआउट किंवा वेगळं काय असं करायचं असेल तर मला फार आवडतं.
हो. करायला, हो.
सो त्यामुळे मग ती मी प्रोसेस सुरू केली शूटिंगच्या आधीपर्यंत. आणि थोडंसं मग तिथे दिसताना थोडासा वेगळा दिसतोय, सो मिशी आहे, केस बारीक आहेत आणि काहीतरी की तो तिथे मुलीचा एक वडील वाटेल आणि एक स्ट्रॉंग हे वाटेल.
हम्म, हम्म.
आणि डिरेक्टरनी मला, म्हणजे आमच्या अमोल सरांनी मला जेव्हा सांगितलं की हार्दिक तू यांच्यातला ऑडमॅन आउट आहेस, फक्त तू भाषेत अडकू नकोस, कारण की तू बाहेरून येऊन इथे इन झालेला आहेस, कारण तू कुठेतरी गुन्हा करून तू इथे आलेला आहेस, पण तू तिथेही तू जंगलातलाच होतास, पण तिथे तू मग इथे येऊन आलेला आहेस.
हम्म. या.
मग तू आणि तुझा मित्र आणि अमोल खापरे ज्यांनी मित्राची भूमिका केली, सो आम्ही दोघं त्या टोळीत इन झालेलो आहोत आणि मग तो सगळा प्रवास आहे.
हम्म.
त्यामुळे ते म्हणाले की तू जास्त नको, थोडंसं आपण एक लहेजा असतो ना तो थोडासा ठेवूया कुठे कुठे शब्दांमध्ये, पण फार मला तुझ्याकडनं ते नको आहे. आणि मग सो इथे ते सेट झालं कॅरेक्टर आणि बाकीचं सगळेच होते मदतीला आणि सगळे दिग्गज कलाकार बरोबर होते, त्यामुळे मला अडचण कुठे आली अडी आलीच नाही, कारण की मी फार त्यांना त्रास देतो सारखं सारखं, सर बरोबर झालं ना, बरोबर झालं ना, बरोबर झालं ना. आणि मला असं वाटतं की जोपर्यंत आपल्या बरोबरची लोकं आपल्याला सांगत नाहीत, कारण हे पहिला ऑडियन्स ते असतात, त्यामुळे खूप मजा आली मला काम करायला.
या. बरोबर.
खूप वेगळं कॅरेक्टर होतं आणि नक्कीच बाप म्हणून एक कॅरेक्टर मी कधीच मालिकेत पण केले, पण असं सिनेमासाठी किंवा असं कॅरेक्टर कधी वाटेल येईल माझ्या असं वाटलं होतं.
हम्म. बरोबर. आणि ते इमोशन्स पण दिसले पाहिजेत ना वडील आणि मुलीमध्ये.
हो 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 हो.
हम्म.
आणि मुळात खूप ड्रॅस्टिक चेंज आहे ना, की आधी पण त्या ॲक्सेप्ट स्वतःला पण होणं गरजेचं आहे.
या. बरोबर आहे.
त्यामुळे ते ते इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी ते लिहिलं आहे आणि म्हणजे प्रेक्षकांना समजताना सुद्धा जास्त असं डोकं वाप वापरावं लागणार नाही, इतक्या सहजतेने त्या गोष्टी पटकन समजून जातात.
झालंय. हम्म.
आणि मुळात आत्मसमर्पण काय हे या सिनेमाद्वारे प्रेक्षकांना कळणार आहे की नक्की आत्मसमर्पण काय असतं आणि ऑफकोर्स पोलीस, आपलं शासन कसं मदत करतं त्यासाठी.
हम्म. या या
सो हे एक ती वन लाईन याची.
येस. तुझी मैत्री झाली आहे का राणादाशी? ओप्स, सॉरी सॉरी.
नाही नाही, चालेल चालेल, मला ती पदवी दिलेलीच आहे ॲक्च्युली, त्यामुळे मला काहीच प्रॉब्लेम नाही.
तुझी तुझी मैत्री झाली लगेच हार्दिक दादाशी?
हो हो, मी खरं तर लहानपणीपासून अशीच आहे, कोणी दिसलं ना सगळ्यांसोबत
हो हो, मैत्री करतेस, बोलतेस.
झालं.
मग इतकी मैत्री की तिला विचारलं की तू काय करते, याच्या मुलीचा रोल केलाय मी, असं सांगते ती.
हो हो,
हो, सांग ना. हो,
हो.
असं सांगतेस तू. मस्त प्रो आहे म्हणजे ही ऍक्टिंगमध्ये.
एकदम एकदम.
ओके, सो असं असतं ना चेतन की आपल्या वाट्याला एका चित्रपटामध्ये आपण विलन करत असतो तेव्हा खूप सीन्स येतात आणि इम्प्रोव्हायझेशनचे खूप स्कोप असतात, फाईट असते, बरंच काय काय असतं. मला अरण्यबद्दल ऐकायला आवडेल की या चित्रपटातला एखादा सीन किंवा एखादा मुवमेंट की हे भारी आहे आणि हे मी कधीच केलं नाही आहे आणि मजा आली बाबा हे करताना, because खूप तिथे कस लागला असा आपल्या अभिनयाच्या शैलीचा, तो कोणता होता?
हो, खरं तर सगळे सीन करतानाच मजा आली. त्यातल्या त्यात काही काही सीनमध्ये कॉमेडी पण खूप झाली, कारण का असं आलं की आम्ही ज्या जंगलात रात्री तीन वाजता सीन करत होतो तिथं गावकरी थांबले होते, तर जरा तिकडे थांब म्हणा, म्हटलं काय आलं, अरे नाही मगाशी इथं वाघ आला होता ना पाणी प्यायला, तर तिथं ऑलरेडी वेगळी फाटली होती. <laughs> हा ना की इथे इथे वाघ पाणी पितं वगैरे वगैरे. सरांबरोबर एक सीन करताना खूप मजा आली, कारण का मी थोडंसं असं ड्रिंक केलेला दाखवतोय तेव्हा दाखवलं आहे तेव्हा त्या सीनमध्ये, आणि सरांबरोबर भांडायचं होतं मला, आणि आमचं एक गिव्ह अँड टेकवाला एक वन टेक केला आपण तो राऊंड ट्रॉलीवाला शॉट, आणि तो सीन करत असताना म्हणजे ॲक्च्युली सरांबरोबर आम्ही रिहर्सल केली दोनदा, आणि मी त्यांना दोनदा विचारले सर आपण अजून एकदा रिहर्सल करूयात का, जर अजून मजा येईल. आणि ते जे गिव्ह अँड टेक करण्यामध्ये जी गंमत आली आणि वन टेक झाल्यानंतर असं आपलं एक समाधान आलं की वाह आज मजा आली हा सीन करायला, तर त्या सीनमध्ये खूप धमाल आली होती की छान वाटलं होतं की एक छान वाटतं.
हम्म, हम्म.
आणि गिव्ह अँड टेकवाला समोर जेव्हा आर्टिस्ट तसं असतो की सपोर्ट करणारे, आणि म्हणजे सरांनी पण मला दोन तीन गोष्टी, सर इकडे नाही इकडे पकडा तर आपण इकडनं मजा येईल, किंवा इकडे इकडे थांबा इथेच बघूयात, तर राऊंड ट्रॉलीला आपण त्या मुमेंटला जास्त छान दिसू पण.
या
तर ते पण एक सपोर्ट जेव्हा मिळतो ना आर्टिस्ट करणं समोरच्या, ज्याला आपण म्हणतो ना सीन सरच म्हणतात खूप वेळा की सीन एकट्याचा नसतो, सीन अख्ख्या कॅरेक्टर लोकांचा असतो. कोणी कोणी असताना म्हणतात की अरे सीन माझा होता वगैरे, तर हा आणि गिव्ह अँड टेकवाला सीन असतो, आणि त्या गिव्ह अँड टेकवाला सीनमध्ये सरांनी मला खूप हेल्प केली, तर ती तो सीन करताना लक्षात राहील आणि मजा पण आली.
येस. तू सांग मला आवडता सीन कोणता आहे या चित्रपटातला?
माझा मी माझा बर्थडे होता त्या दिवशी आणि नाही नाही हां, आणि त्या दिवशी माझा बाबा आणि मी कुठे कोंबड्यांच्या लढाईला जाणार होतो, पण गेलो नाही कारण बाबा गेलते बाहेर.
रिअल बर्थडे, चित्रपटातला बर्थडे. ओके. हां.
सो तेव्हा जो शूट केला ना आम्ही तो सीन, मला खूप भारी वाटलं, कारण तो तोच फर्स्ट सीन होता माझा वाला नागपूरमधला. भारी वाटलं मला.
ओके. <laughs> सुरेश सर.
मला मी हार्दिकला ज्यावेळेस त्यांच्या काय तुमचा तो तांड आहे का काय काय शब्द काय दिला तिथे त्यांचा, तुमचं राहता तुम्ही तो एरिया,
हां, ते
नक्षलवादी राहतात त्या एरियाला काय म्हणतात काय
आपण तर
तो, म्हणजे यांचा जो हां यांचं जे हां काहीतरी नाव होतं ते विसरलो. तिथं मी ज्यावेळेस जातो पहिल्यांदा मी हार्दिकला समजवायला किंवा त्याला समजून घ्यायला, तर तो सीन मला खूप आवडला होता करायला, कारण रात्रीचा सीन होता तो आणि ते जंगल आजूबाजूला सगळं मस्त आणि खूप सुंदर झाला होता तो सीन, खूप मजा आली तो सीन करताना. तो सीन माझा सगळ्यात आवडता सीन.
हार्दिक, तुम्हाला मोस्ट डिफिकल्ट सीन सांग तुझ्यासाठी.
Most difficult scene
हां.
difficult scene एक होता, एक फाईट सिक्वेन्स होता समुद्रावरती आणि सगळे फायटर्स वगैरे आले होते मुंबईतून, ऑफकोर्स सगळी आपली फायटर्स टीम आली होती आणि आमचं शूट होतं भर उन्हात गच्च, म्हणजे एक झाडही नव्हतं तिथे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मुळात सिनेमामध्ये असं काही कॅरेक्टर नाही फार, कारण तो आधी तसा होता ना, सो आत्ता वेगळं काहीतरी दाखवायचं होतं, त्यामुळे म्हटलं फाईट सिक्वेन्समध्ये वेगळं काय करूया, तर म्हटलं सगळं ते सेट करून आले होते, पण म्हटलं तो रात्रभर प्रवास करून थोडा थकलेला असेल, सो अशी आमची चर्चा आली आणि मग त्याची ती फाईट थोडी मरगळलेली पण असेल आणि तो थोडा तिथे डॅशिंग पण दिसेल आणि कुठेतरी थोडा बाबा पण दिसेल.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
सो हे फार अवघड होतं ते तिन्ही गोष्टी एकत्र करणं, त्यामुळे तो एक फार अवघड सीन होता करायला, कारण की तो थकवा पण पाहिजे, तो नाही तर म्हणतील मग राणादा फुसका झाला असं म्हणतील काहीतरी.
तिन्ही गोष्टी करणं या. हम्म.
सो ते थोडंसं आपण जेव्हा करत होतो तेव्हा हो.
अरे.
आणि ऑफकोर्स मग एक सीन नव्हते तरी सगळी टीम तिथे होती, त्यामुळे खूप मजा आली तो सीन करायला. डिफिकल्ट होता, त्यामुळे चॅलेंजिंग होता, त्यामुळे चॅलेंज घेणं हे मला फार आवडतं.
हम्म.
सो ती मजा आली तिकडे करायला. आणि अजून एक प्रत्येकाबरोबर जसं मी आता सरांनी सांगितलं, तो एक खूप छान आमचा सीन होता, फक्त आमचा आणि फक्त एक्सप्रेशनचा सीन आहे तो.
हम्म, हम्म, हम्म.
खूप कमी बोलतात, थोडक्यात बोलतात आणि नजरेतून बोलतात, मग तेव्हाही कोणाला कळत नाही की आता याच्या पुढे काय होणार आहे, आणि तेच तुम्हाला त्यासाठी सिनेमा बघावा लागेल.
हम्म. बघावं लागेल.
ऑफकोर्स जसं चेतन सरनी सांगितलं की तो तो एक सीन होता आणि तर तो आमचा तो खरंच तोच एक एक एकच सीन आहे आपला, त्याच्यामध्ये आपण माझ्यामध्ये समोरासमोर खूप जवळ आहोत, अदरवाईज हां तो होता.
हम्म.
आणि हिच्याबरोबरचा एक सीन आहे, पण तो माझा एक वेगळा आहे, जिथे मी हिला तिचा बड्डे गिफ्ट देतो, तो एक सीन मला फार आवडला तिच्यावर करताना. आणि वीणाबरोबरचा एक सीन आहे माझा, जेव्हा ती मला प्रश्न विचारते की चुकीचं कोण, तर तो एक खूप छान सीन, एकदम शांत आणि तोही ते रिॲक्ट होताना एकदम शांतपणे बोलतो.
सगळे सीन संपले झाले, सगळे संपलं,
आले ना पिक्चर संपला ना, मी म्हणलं सगळं नाही
पिक्चर
पिक्चर झाला संपला.
असं बोलायला नको, माझ्याबद्दल काय नाही सांगेल. त्यामुळे खूप मी बोललो ना वेगळी स्क्रिप्ट होती.
निकमांचं राहिलं त्यांच्याबरोबर काय त्यांच्याबरोबर.
नाही का म्हणजे नाही नाही नको तरी ठेवतो, त्यांच्याबरोबरचे सीन सगळे बघा तुम्ही.
वा, आणि तयार झालाय चित्रपट, प्रेक्षकांच्या भेटीला येतोय एकोणीस तारखेला.
हो
काय अपील कराल प्रेक्षकांना थिएटरपर्यंत यायचं? कारण आता दर आठवड्याला वेगवेगळ्या विषयावरचे चित्रपट यायला लागलेत आपल्याकडे, छान प्रयोग होत आहेत आपल्या इंडस्ट्रीमध्ये.
हो
सो काय सगळ्या प्रेक्षकांना अपील कराल, because त्यांचा पाठिंबा आहे तर आणखीन छान छान विषय हाताळले जाऊ शकतात. हार्दिक.
नाही नक्कीच. म्हणजे प्रेक्षक जे इतकी वर्ष वाट बघत होती ना की आप या पठडीचा किंवा वेगळ्या धाटणीचा सिनेमा कधी आपल्यासाठी येईल, तर मला असं वाटतं की हा एक सिनेमा आहे अरण्य की खरंच खूप वेगळ्या पद्धतीने प्रेझेंट केलेला आहे.
हम्म. हम्म.
लुक अँड फील खूप वेगळं आहे आणि मला खात्री आहे की हा सिनेमा बघितल्यानंतर प्रेक्षक नक्कीच म्हणतील की हा सिनेमासुद्धा इतर भाषांमध्ये डब होणार आणि म्हणजे इतर भाषांमध्ये सुद्धा आपला सिनेमा हा दिसेल.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो ना की रिमेक झाले किंवा काय झाले, तर मला असं वाटतं की आणि आपण डब बघतो तर कदाचित आपला सिनेमासुद्धा हा अशा लेवलला शूट केला आहे किंवा या पद्धतीने लुक अँड फील दिले ना की नक्कीच मला खात्री आहे की इतर भाषांमध्ये तो डब होणार आणि इतर जे स्टेट्स आहेत तिथे आपला सिनेमा हा नक्की दिसणार.
क्या बात, खूप मस्त. चेतन, काय अपील कराल?
मला असं सांगायला आवडेल की जरी आपण कॅरेक्टर वाईज किंवा आपण काहीतरी एक पात्र ठरवतो ना, तर ह्याच्यामध्ये पात्र जरी नक्षलवादी किंवा जंगलातली किंवा गावातली अशी जरी असली तरी हा मेट्रो सिटीसाठी पणचा सिनेमा आहे.
हम्म.
एक वडिलांची आणि त्याच्या मुलीची कथा आहे की जी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळे बघू शकतात अशी आहे. कारण का खूप वेळेला एक दोन ठिकाणी प्रमोशन करताना, म्हणजे मी आवर्जून तुमच्या चॅनलच्या माध्यमाने सांगायला आवडेल की एक दोन ठिकाणी आम्हाला प्रश्न विचारले गेले प्रमोशनच्या वेळेस की मग त्या बाजूचाच सिनेमा आहे का, मग ते त्या लोकांनीच काय एक असतं ना की बाबा आमच्या एरियातला सिनेमा आहे तर तिकडचं वगैरे, तर असं नाही.
हम्म.
हे प्रत्येक महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येक बापाची कथा आहे, चांगलं शिक्षण घेणाऱ्या एका मुलीची कथा आहे, एक फॅमिली कुटुंबाची कथा आहे.
हम्म.
त्यामुळे सगळ्यांना बघायलाही आवडेल आणि एक इमोशनल टच पण आहे, ॲक्शन पण आहे त्याच्यामध्ये, ॲक्शन पॅक पण आहे. ते एक कंप्लीट कमर्शियल फिल्म ज्याला आपण म्हणतो ती कमर्शियल फिल्म ती आहे. आणि जसं की आपण म्हणतो की मध्ये एक ठिकाणी मला एक प्रश्न विचारला होता की मग तुम्ही जंगलात विंगलातलं कॅरेक्टर का घेतलं किंवा म्हटलं असं काही नाही आहे, पुष्पा पण जंगलातलं होतं पण आहे ना सातशे आठशे हजार कोटी आहे, किंवा मग कंतारा पण, कंतारा ती पण फिल्म जंगलातली होती पण आपण महाराष्ट्रामधनंच त्यांना कमीत कमी दीडशे दोनशे कोटी कमवून दिले किंवा कलेक्शन झालं.
हो.
तर जंगलातली फिल्म हे न फील करता तुम्ही एक कौटुंबिक फिल्म कशी आहे, एक कमर्शियल फिल्म कशी आहे, लोकांचे एकमेकांबद्दलचे रिलेशन्स कसे आहेत आणि ते रिलेट सिटीमध्ये पण कुठे होतात, गावामध्ये पण कुठे होतात, जंगलामध्ये पण कुठे होतात, हे सगळे रिलेशन्स. कारण का राजकारण आणि बाकी कौटुंबिक गोष्टी ह्या सगळ्याच ठिकाणी असतात. फक्त आम्ही कॅरेक्टर असे निवडलेत, पण कथा सगळ्यांना आवडेल अशी आहे असं मला सांगायला आवडेल.
सुरेश सर.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मराठीमध्ये कन्सेप्ट हिरो असतं.
हम्म.
कन्सेप्ट आपण काय म्हणतो म्हणजे आमच्याकडे हिरो तर आहेच आणि कन्सेप्ट पण आहे, दोन्ही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही कमर्शियल फिल्म जरी असली तरी पण तद्दन मसालापट नाही आहे की मसाला ठासून भरायचा म्हणून भरला आहे असं नाही आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये एक विचार आहे आणि तो विचार सगळ्यात महत्त्वाचा. बरं, विचार आहे म्हणून लेक्चरबाजीसुद्धा नाही आहे, तर एक सिनेमा सुंदर दिसणं खूप महत्त्वाचं असतं, तर तो दिसलाय खूप सुंदर तुम्हाला, कारण गडचिरोलीचं जंगल, तिथलं वातावरण, तिथले सीन्स इतके म्हणजे पाहायलासुद्धा लोकांना असं इतकं छान सुंदर वाटेल. पण चेतन म्हटला तसं कमर्शियल पण एक विचार मांडणारा सिनेमा, असा एक वेगळा सिनेमा तुमच्यासमोर आला आहे, तर त्यामुळं निश्चितच बघा.
हम्म.
आणि मराठी प्रेक्षक चांगल्या सिनेमांवर आपण पाहत आलो की निश्चित प्रेम करतात, निश्चित गर्दी करतात तो सिनेमा पाहण्यासाठी, आणि या सिनेमासाठी सुद्धा गर्दी करतील अशी अपेक्षा.
हो, येस. प्रेक्षकांना का सांग तुझा पिक्चर बघायला यायला थिएटरपर्यंत.
पिक्चर नक्की बघायला खूप भारी आहे. म्हणजे मलाच स्वतःला ट्रेलर बघताना खूप असं रडू येत होतं, कारण फर्स्ट मूवी आहे माझा आणि खूप भारी आहे. म्हणजे सगळ्यांची ॲक्टिंग खूप छान आहे आणि सगळ्यांनी खूप छान केलं आहे. मी मी तर पहिल्यांदाच केलं आहे आणि
मी तर केलंच आहे छान म्हणून, यांनी पण केलं,
हां
केलंय मी थोडं असं.
यांनी केलं.
केलं आहे.
<laughs> सपोर्टिंग कॅरेक्टर्स केलेत. ओके, सो म्हणून बघायचं. बरं, thank you so much आणि ऑल the be very best संपूर्ण टीमला या चित्रपटासाठी. आणि असं छान छान चित्रपट बनवत राहा, भेटत राहू गप्पा मारायला. All the very best. Thanks.
Thank you, thank you, धन्यवाद.